Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
राज्यातील कदाचित एकमेव शाळा असेल ज्या शाळेची शंभरी साजरी होते, हे निश्चित समाधानाची बाब आहे. आपण देखील जिल्हा परिषद शाळेचा विद्यार्थी असल्याचा अभिमान वाटतो. आज पटसंख्या कमी असली तरी हेच विद्यार्थी उद्या तांदुळवाडी गावाचं नाव नक्कीच पुढे नेतील. शाळेबाबत ग्रामस्थांनी दाखवलेला आदर इतरांना प्रेरणादायी ठरेल असा विश्वास तहसीलदार नामदेव पाटील यांनी व्यक्त केला. राहुरी तालुक्यातील तांदुळवाडी येथे जिल्हा परिषद शाळा शताब्दी वर्ष गुणगौरव सोहळा तसेच वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम प्रसंगी तहसीलदार पाटील बोलत होते. अध्यक्षस्थानी साहित्यिक व पत्रकार विकास अंत्रे होते. पंचायत समितीचे गटशिक्षण अधिकारी मोहनीराज तुंबारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल पवार, केंद्रप्रमुख सौ सरस्वती खराडे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष पत्रकार विनीत धसाळ, बाळासाहेब पेरणे, शरदराव पेरणे, प्रभाकर म्हसे, भास्कर पेरणे, पोलीस निरीक्षक विशाल खैरे आदी उपस्थित होते. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल पवार, गटशिक्षण अधिकारी मोहनीराज तुंबारे, बाळासाहेब पेरणे, शरद पेरणे आदींनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी ज्येष्ठ नागरिक, आजी माजी सैनिक, आजी माजी शिक्षक, राजकीय, सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक तसंच विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या माजी विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. शाळेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी विठ्ठल खडके, नारायण पेरणे, बाळासाहेब धसाळ, तुकाराम हंडाळ, नामदेव निमसे, दादासाहेब पेरणे, रेवनाथ पेरणे, मोहन खाटेकर, रंगनाथ पेरणे, मच्छिंद्र चव्हाण, रामराव पेरणे, कानिफनाथ धसाळ, सुखदेव खाटेकर, मच्छिंद्र पेरणे, ज्येष्ठ पत्रकार निसार सय्यद, उपसरपंच ज्ञानेश्वर खिलारे, शिवाजी खडके, नरहरी धागुडे, लक्ष्मण पेरणे, रेवनाथ खडके, सीताराम पेरणे, संतोष धसाळ, अवि- अविनाश पेरणे, विक्रम पेरणे, योगेश पेरणे, प्रमोद खडके, कांतीलाल डुकरे, बबन डुकरे, बबन कोकाटे, मुख्याध्यापक प्रभुजी वाचकर, शिक्षिका कल्याणी खराडे, गोरख मोरे, लाल लालखान शेख, अक्षय निकम, भूषण निकम, नितीन निकम, कृष्णा डुकरे, ओंकार पेरणे आदींसह युवक, महिला, विद्यार्थी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.